तर बघू शकता आवरा आंबा इथं उतरवले असं ना त्या साईडला पण आहेत का थोडं लांब ना घ्या, लांब ना.
आंबा गेलो बाहेर. आंबा तुम्ही सगळं फुकट घालवलं.
अरे काय
गलपटला काय डायरेक्ट
भरला एक डायरेक्ट एकेमध्ये.
भाकरी जर बरोबर आहे पण तो फिरतं.
दाखव ये घरचा आंबा आहे का आमच्या.
बाबा बाबा
थांब थांब.
अरे मेला इकडे बघू.
काय आंबा आहे? काय आंबा यो, काय आंबा आहे?
दणके आहे ना रे? किती किलो होले हो? So hello guys, very good afternoon. स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. इथं ज्या मोठी फजेती चालू आहे, जशी रोजचीच चालू असतं. हे पंखा लावायला आणले, पण तिकडं आमच्या वाट्यांच्या कापाकापी चालू आहे. अर्धी एक खालशा कापले, अर्धी वर्ष कापले, दांडा पडला बारीक, वाट्या झाल्या मोठ्या. चला आता चालू आहे तिकडं. अं, जुनी कुठली आहे? जुनी पण तर अशीच आहे. तर चला आता आंबा उतरायला घेतले, थोडा राहिलेला आहे, बाकी सगळा चोरून नेलेला आहे. बघूया, दाखवतो आंबा उतरायला. ओके घ्या, चला ओके.
घेऊन या कर. तुला एकदा थैली ती लगेच खाली सोडाची.
अरे भाई इकडं पण आंबा आहेत, मी बघलंच नाही, खरंच नाही बघलं रे. आंबा चांगलं बाजलं म्हणजे आमचं.
ये उद्या बर्थडे दोघांचा ना.
बघा या बड्डे उद्या, हॅपी बर्थडे तुम्हाला. ब्लॉग पण उद्या पडेल, मग तुम्हाला आजच हॅपी बर्थडेच्या शुभेच्छा.
दोघांचा बर्थडे.
दोघांचा बर्थडे उद्या.
मग खर्च कमी ना मित्रांना, एकच केक मध्ये दोन नावा.
हॅलो बोल. अरे इथं आंबा उचलून घेतले
एक केक मध्ये दोन नाव, एक थंडा
ऑनलाईन आहे.
हा ना,
झाला काम.
हॅलो
आंबा आहेत म्हणजे बरंच. मला वाटलं जा इथंच कुठं.
बे सांभाळ वरती वरती बी सांभाळ ते बघ, वरती बघ.
हा ना, एक आहे दणके आंबत. ओके बघू शकता ह्यो आंबा पिकलेला आंबा आहेत वाटते दणके.
काय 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 आंबा आहे?
इकडे बघू,
काय आंबा यो, काय आंबा आहे?
ये घे घे पोतली भर डायरेक्ट.
दणके आहे ना रे? कि तू सोर ना हातांच्या.
हे रोहित फेकी एक एक तो
किती किलो होले हो?
नाही नाही ते
अर्धा किलो होल
बारीक आहे आंबा, रास बारीक आहे.
नंतर टाक ना वरती.
गेल्या वर्षी काहीतरी एक किलो पंचवीस ग्रॅमचा एक आंबा होता.
डायरेक्ट सोडून दे मग एक एक ये ना ये ये खेचून वारा ये केला का खेचायला यायला लागलं वाटतं.
हा बेस्ट.
येऊ का मी? सगळं
सगळं पिकलेलं कुराळा आम्ही नाही करू शकत. दहा आंब
ये त्याला धरजा, याला धर, त्याला धरजा, येऊ याला धर ना तर परत इथल्या.
चांगला आहे का? पिकलेला नाही गावला का तुला?
हे धरून ठेव माकरा, माकरा का धरले तिथलं.
अरे ते बघ, ते वटवागला का खारी बी खाले ने बघ. हे काय तुझ्या डोक्यावर कॅमेरा दिसता तुला दिसत नाही.
ए जया ताईला भर तो आणखी.
आला ब्लॉक.
हा, तुझ्या नावाने माझ्या युट्यूबची सुरुवात तरी होते चांगली.
का रे, तुझ्या बापाच नाही आम्हाला लावले का? मग हलका जायला लागलं.
ते किती खाल्ले बघ खारवाई.
त्याच सांगता खाले आणि खार मग.
चौका चौका.
अरे मेला खपला तो फोरला.
नाही, ए जिल्हा देऊ का?
गोन घेऊन जा ना जिला गाला. यो इथं पण पिकले यो
दिला दे रोहित.
आंब खाले आणि खारी.
सोडतं का आधी तू ती विकास सोडती झाडाला सोराशी
हे घे दा.
या आंब्याला तर काय आंबच नाही आलं काही.
जिल्हा
ज्यादा वजन नहीं जमता है.
ना दे.
ला गोणी आल्या.
दोन्ही आल्या.
याच्यात टाका का मेले?
अर्धा तास, अर्धा एक तासाचंच
या तू मोठा टप आणि
मोठा टप म्हणजे आंब्यान भरले किती वेळे.
काम आहे.
अर्धा एक तासा मोर खाला.
यो लगेच मोठा.
मग ते सांगता ना, जास्त जास्ती नाही आला आंबा आज. आज म्हणजे यावर्षी अर्धा एक तासाचं काम आहे. मी काय बोलता, ती टोंगलच्या टोंगल काढता येतील ना त्या कार फोटो काढायला. लेट आलं नाही स्पायडरमॅन, दोन्ही स्पायडरमॅन लेट आलं.
थांब थांब.
तो डेंजर आहे साप. इकडे आले एवढे मी वाकवले जाल डायरेक्ट.
खेच
त्याला जिला दे ना.
ए बाबा, पाऊस आला भाई, सरकाला का? उतरायचा असेल तर उतरा.
नाही पडून
जिला घे ना भाऊ.
एकदा बांधा आणून मग त्याच्या काय
हात लाव, हात लाव, आंब्याना हात लाव.
खेच विकास खेच खेच म्हणजे धरून ठेव पहिला वरती.
पाणी लागले मोबाईल. नको रे, वाटला नंतर कर तू. जिला कार जिला खाली घे जोर, त्याच्या नंतर कर. बाबा बाबा, यो गमेला भरला पटापट.
अर्धा किलोचा आंबा टाकला तर अर्धा किलो. जया तुला योग आहे.
इकडं पिकलेलं जमा केल्यान, ते तिकडं पिकलेलं पडल्यान, ते उचललं का?
जया तुला योग आहे रे.
थांब आता, ह्यो पुरा करता मी.
हा, अरे यार तुला सांगले त्या काम कर ना तू.
काय ती थांबली का?
हा
त्याला हात पोचत खाल्ली.
याला उतरू ना, तो एक आले नाही तर.
ए दादा, अख्खं डेक्या सकट जेवढं आंबा टाकता येतील ना तेवढं टाक, म्हणजे तुम्हाला दोघांना उभं करता थांबलेला.
अरे बर्थडे आहे उद्या.
तो बघ, तो पिकले चांगला वरती लय मोठा आहे पिकलेला, दिसला का तो खाली त्याच्या वरती बघ.
आता जा मी तिकडे चाललोय.
चेंज केला टी शर्ट, पाणी भरायला लागले, बॉडी दाखवा जरा जरा म्हणून.
यो घ्या ना मोठा दिला घ्या तुम्हाला. त्याला मोठा घे तो हात एवढा इकडे येतोय
जास्त करता थांब आता नुसता.
घे ना आता, घे जरा व्हिडिओ घे.
ओ हो हो हो,
ये साईडला ठेव नंतर.
ते पाण्यात खुराच्या होत्या ना.
अरे बेस मोठं रे.
त्यांचा वादाम बघ कसा आहे.
काढून
घरी येते गिरायक.
हिला पडला खाली.
खपवतो ना काल इथं खपवलं.
गावातले पण घेत असते मस्त.
इथं बसा ना तुम्ही, गावातली नाही, कामवाली सगळी. गावातली पण घेता ना काल, गावातले व्यापारी बरंच घेतात.
ऐ
सोन्या.
नाही येत रे.
सोनिया काय
हो हो.
हे जिल्ह्यानेच काढायला
काम
मग
लागतील.
तुझी सिलिंग रूम जायला कामातून आंब्याबाई.
या रूमला नाही शिलिंग.
इकडे नाही. तर धरा धरा ती कसं या चला.
येत ना.
नाही येत ना वांदा खाली.
या घे ना काठी घे ना ती.
हा मग मी काय बोललो होतो तुला?
ही काठी द्या.
थांब थांब, ती करंट जाऊ नको तिकडं.
ये भिंतीच्या तिथेच राहू बा.
नाही, तिथं बरोबर आहे.
ऐ
थांब थांब, नको मी काढतो थांब.
पडशील काय?
हे बघ कसं, हे बघ, घे चांगल्या पाहिजे.
चप्पल घालून गेले, चप्पल मारी का?
हा, ते बघ.
ही घे.
चांगल्या पाहिजे. इथं आज चिकट आहे दात पडती.
घे बाबा.
चप्पल घालून आली काय तो? चप्पल घालून
चप्पल घालून गेले, चप्पल स्लिप मारी.
ये इकडे दाखव जरा आपल्याला.
चप्पल कोण घालून गेले?
हे बघ कसं जयस नाही आणलं.
बस झाला फोटो काढायला अजून कवर पाहिजे. हे काय हे काय हे काढता घे.
एकात काही होणार नाही.
यो घे ना.
हे फक्त खाली लोक.
काय
ते काय काय ती
ही काठी घे ना.
एकाच फुटले ना? नाही ना.
नाही, ते ते शूटिंग करायला ठेवले आणि त्याने ये फुटल्या आणि इकडचं.
जाम चिकाट झाले
वरदा मग कवर ती घालची वाटत
मी नेऊन येणार ठेवलं मग.
टाकतील बाबा, हे टाकल्याने पडा बाबा. मग
हे लागेल किती आंबा किती मोठा आहे.
मग आंब्याचं बाबू चप्पल घालून गेले का?
चप्पल आमचा बाबा.
चप्पल काढ, चप्पल सरकली तर
अरे कशी सर्कल बाबा.
मग येशील खाली. इकडे कोणी घ्यायला नाही, सगळी इकडे तिकडे जाशील तुझं.
हम्म काय माहिती खाली करत दोघांना झाली वाकणी झाली.
जा घेऊन घे.
बस घे ना.
हो कवरा वाटा होतो ना अंगावर.
आंबाच्या पूर्वी त्याची
फुगले.
येते ना काय येण्या माझा.
नाही नाही, येड्या आयडिया आपल्याला चोराची.
ये घामेला ना.
तो भेटतो
ए
नाही तर आवडा काही झाला याला.
तो नाही जमणार, तो असं कोब्या करले नाही काय.
ते शूटिंग वाले इगले वाटते.
हे पकड, हे बस मार लागलेला लगेच आहे बघ.
भाकरी जर बरोबर आहे पण तो फिरत चिकाट होतो ना हाताने सगळं फिरत. संजय ए ए तू तिथे कॅच घे ना संजय, मोबाईल आंबा फेकताव म्हणजे असं वाटत ना.
हे दाखव, हे दाखव, दाखव. ये घरचा आंबा आहे का आमच्या?
टाक मोबाईल माझ्या घे इथे उभा ना बाजूला त्याच्या.
काय तो मोबाईल कुठे?
ओके का?
आला का आला का असेल.
अरे मेला
नको आता, राहू दे.
घे ना, ये कॅच घे ना
थांब ना.
यार, घे
थैला वर सांग त्यांना. तो पारलेला आहे आंबा इथे ठेवा.
तुम्ही पडलेलं आहे का? फुटली का?
यो घे.
हो, कुठले म्हणजे थोडस लागले त्याला.
शूटिंग मध्ये वर कॅचा
हा आहे बोल बाजू.
या मग.
बघ किती हलका आहे तो आंबा.
आणि काय पण आंबा तो
घे कॅच घे.
अरे मनाने नाही काय.
माकले जीवात जिला.
आखरी जाम चिकाट झाले, आखरी झाले वाकली.
संजय कुठे गेला? इकाला गेला काय आंब?
आ, बस का येऊ द्या.
आपल्या
ती काय खायला नाही ना.
रात्री कोण आम्ही
विकास
एवढीच येते रे.
सकाळी सांगतो काल
आहे का राय?
तो आंबा पिकले वाटते त्या झिल्याच्या वरती.
परत खाली एक लाख रुपये जातील मला.
नवीन घे.
नाही रे बाबा, पहिले तांबरी खोला लागेल. युट्यूबवाल्याने माझी इज्जतच काढली साप. चॅनल कुठेच काढलं सगळे.
जयेश.
काय बोलतो?
हे घेत.
तो बघ कसा आहे. खाल्लेला तो.
ते एवढं कर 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 येतील ना, नाही का?
नाही खा असतात ना मग भरपूर असतात.
विकास घेत.
सगळं तर कसलं
सगळं कुठं आपल्याला भेटतील.
संजय.
ऐ, आता नको ते,
तिकडच्या फाट्या का बनत उचलला तर.
आता काय करू नको ते, कांदा उडते. नको खाल्ले पात्र.
खाली हो, खालचा आहे बघ, खालचा तिला खाली कर.
आम खाल्लेले बाबा आपण लय लय खाल्लेले
त्या काट्या चोर अशा जरा ते उंची बघ.
कोणता?
तिला असा पाहिजे, असा
काय वाले पाका पाका खाल्ला तो लय गोड लागतो.
ते खारवा खाता आता कावलं
हा. बैत का काय ते रास आंबा ना ते पिकलेलं पिकलेलं दाखवायला पाहिजे.
ते पिकतात डायरेक्ट.
किती बाकी राहिले रे?
बोते रे बोते
तू इकडचा आंबा नाही खात रे?
कितना बाकी है?
बोते यार.
बहुत आंबा है, आम तो बहुत है, आदमी कम है. पिकलेला आम भेटा है मेरे को. अरे पिकलेला कुठे ते आहे बघ ना.
पिकलेला भरला का कच्चा भरला?
हे बघ.
काय खाऊचं वाटलं माहिती का?
काय पाहिजे नाही कोणी
एक आंबा भेटला तर लुचकूट पराचा ते चांगलं लागत नाही का?
लफड़ा हो गया भाई.
ए यो घे ना.
तो दिख रहा है, तो दिख रहा है, तो दिख रहा है. पिकलेला असेल.
ये आम बहुत डेंजर पिका है.
काय काय
ये शरद पवार का आम है, आधा साइड सड़ गया है.
संजय आंबा घे.
यो भी पिकला है.
याच्यात टाक ना, याच्यात कुठून टाक ना याच्यात.
संजय.
हा थांब, इकडे आंबा घ्या दे याच्याकडे दे.
यो बघ पिकले.
ए पडला.
ये ना.
अरे मु
दोन होत ते.
ए,
यो कोणता यो यो.
थांब रे.
घे.
चलो गाईस, कम ऑन.
लांब ना घ्या, लांब ना.
बस.
तू नाही परवडत आम्हाला.
त्या लोकांना आपटलं आंब.
आंबा गेलो बाहेर आता.
आंबा तुम्ही सगळं फुकट घालवलं.
असते असते दे ना.
काय रे गलफाटला काय डायरेक्ट?
अरे काय
दे खाली थोडी.
रशी तशी खेचल्या होती, लगेच तुटल.
अरे मला वाटलं जाम होऊन आहे.
असते असते घे ना.
टप भरला एक डायरेक्ट एकेमध्ये.
तो आंबा पिकलेला बघ संजय.
एके जण एक टप भरतो.
हाय.
पिकले ना, पाणी लगे वाढला.
पिकले आणि त्याच्या दोन आंब तिकडे घे.
पटापट ये, पटापट घ्या.
ये बाय, ये, ये घे ना. इकडे त्याला ढिला द्यायला लागल इथं.
पाऊस आला रे, पाऊस आला.
इकडे त्याला ढिला द्यायला लागल बरं. तिथे राहिले ना आंबे.
चला आंबे उतरून पण झालेले आहे, हेलिकॉप्टर पण लावून झालेलं आहे. यो भिंगते इकडे तिकडे, त्याची वरची फिटिंग जरा लूज झाली वाटतं. वाकरा तिकडे भिंगते लागाचा पात्या शिलिंगला ना फाराची शिलिंग फुकट दोन तीन हजारचा फटका. मग आता जाऊ जेवून घेऊ मस्त पैकी तिथं. आणि बघू शकता यो कलर कॉम्बिनेशन ठेवलेला आहे. बघू आता कसा होतोय कसा नाही. हे पण पंखा आता मला बदली करायला लागतील. खर्च ना खर्च नको ती लग्न नाही. चला मस्तपैकी जेवण करून घेऊया. साथेचं चिकन मला आज खायला भेटतं. ओके तर बघू शकता आवरं आंबा इथं उतरवले असं ना त्या साईडला पण आहेत का थोडं, त्या साईडला अजून उतरायचं बाकी आहेत.
आता उतरायचं बाकी आहे.
एवढेच होतील का कमी होतील?
एवढं असं जाऊ ना डबल.
आवरच होतील वाटतं, कमी होत. चला या आंबा खायला. डायरेक्ट इकले आणि ते आंबा सगळं इकले ना रे.
झाली इथं पाणी भरतं.
तर चला आता निघालेलं आहे जेवण वगैरे करून, सर्व काम वगैरे आटपून साफसफाई करून ना जाम काम झाला. तर मला सँडविच फिरता आता. चला घरी चाललो आहे तर जायचं जिमला, थोडासा खाणार नाश्ता करणार आणि जाणार बॉडी बनवायला. Love you. चला गाईज मी आलेलो आहे आता रात्री इकडे असाच उरण टप्पू सारखा फिरायला, म्हणजे व्हिडिओ बनवायला आलेलो आहे ना. जिमला जाऊन वगैरे सगळं झालेलं आहे, हॉटेलला पण जाऊन आलेलो आहे ना. ब्लॉगचं टेक घ्यायला मी विसरलेलो आहे. तर आलेलो आहे इकडे शूटिंग करता जरा नवीन रोडला. चला जा तुम्ही पण लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लव you guys. आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.